रविवारी रात्री 9:30 वाजता अंबाबाई देवीच्या पालखीचं आणि उत्सव मूर्तीचं मान्यवरांच्या हस्ते पूजन झालं. त्यानंतर हत्तीच्या आकारात सजवलेली पालखी प्रदक्षिणेला बाहेर पडली. भाविकांच्या अमाप उत्साहात आणि नारायणीच्या जयघोषात पालखी प्रदक्षिणा झाली. सुदैवानं पावसानं उघडीप दिल्यानं भाविकांनी पालखी सोहळ्याला प्रचंड गर्दी केली होती. 3.5 शक्तिपीठापैकी एक असलेल्या करवीर निवासिनी श्री अंबाबाईची नवरात्र काळात रोज रात्री पालखी प्रदक्षिणा होते. रविवारी रात्री मान्यवरांच्या हस्ते पालखीचं आणि देवीच्या उत्सव मूर्तीचं पूजन झालं. त्यानंतर हत्तीच्या आकारात सजवलेली पालखी मंदिर प्रदक्षिणेसाठी बाहेर पडली. भालदार चोपदार यांच्या लवाजम्यासह पोलीस बँडच्या तालावर आणि नारायणीच्या जयघोषात पालखी प्रदक्षिणेला प्रारंभ झाला. दत्त मंदिर, घाटी दरवाजा, रामाचा पार, शनी मंदिर चौक, नगारखाना या मार्गावरून फिरून पालखी गरुड मंडपात आली. तिथं उत्सव मूर्तीचं पूजन करून पालखी मंदिरात नेण्यात आली. परंपरेनुसार जाधव घराण्याकडून तोफेची सलामी देण्यात आली. त्यानंतर आतषबाजी झाली. रविवारी रात्री पावसानं विश्रांती घेतल्यानं पालखी सोहळ्याचा उत्साह वाढला होता. पालखी प्रदक्षिणा झाल्यानंतर देवीची आरती झाली आणि हजारो भाविकांनी देवीचं मनोहारी रूप डोळ्यात आणि हृदयात साठवून घेतलं.